सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या मध्यस्थीनंतर शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांची नाराजी कायम आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी जो त्रास दिला तो विसरू शकत नाही असं खोतकर म्हणतायत. आज ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपली बाजू देखील मांडणार आहेत.
जालना लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून अर्जुन खोतकर वर्सेस रावसाहेब दानवे असा वाद सुरू आहे. माझ्यासोबत अर्जुन खोतकर स्वतः आहेत. मला हे सांगा की काय कारण आहे की या जागेवर तुम्हाला लढायचं आहे, युती झालेली असताना?
नाही, हा अलीकडचा प्रश्न आहे. युती झाली हा अलीकडचा प्रश्न आहे आणि गेली 2 वर्षे मी कामाला लागलेलो आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये आमचा ठराव झाला की आता आपल्याला स्वतंत्र लढायचं, शिवसेना स्वतंत्र लढायचं, हा ठराव झाल्यानंतर आम्ही पूर्णपणे ताकदीने उतरलो आणि त्यापूर्वीच ठरलं होतं की वेगवेगळं लढायचं आणि मग तेव्हापासून कामाला लागलो. गावना गाव पिंजून काढलं, कार्यकर्ते जमा केले. आता यू टर्न हा अवघड असतो आयुष्यामध्ये. लोकांचा विश्वास वगैरे कसा आपण हे करायचा, आपण लोकांसमोर कॅन्डिडेट म्हणून गेलो आणि आता का माघार घेतली, तर आता ठीक आहे युती झाली म्हणून माघार घेतली हे लोकांना पटवून सांगावं लागेल किंवा बोलावं लागेल किंवा मग त्याचे कारणं अनेक माननीय पक्षप्रमुखांशी बोलूनच हा निर्णय मला करावा लागेल. जो काय
काल मध्यस्थी करण्याचा प्रयत्नही झाला, रावसाहेब दानवे आणि तुम्ही भेटला, काय मार्ग निघाला त्याच्यातून तुम्ही?
नाही, काल बोलणं झालं आमचं, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटावं अशाच प्रकारचं ठरलं. त्यांचंच निमंत्रण घेऊन ते आले होते की मुख्यमंत्री मोदींना भेटायला बोलवलं, माननीय मुख्यमंत्री मोदींना मी भेटणार आहे.
एकूणच समजा रावसाहेब दानवे उभे राहिले तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, जो निर्णय मला माननीय उद्धव साहेबांकडून मातोश्रीकडून जो निर्णय येईल तो निर्णय माझ्यासाठी शिरसावंत राहील.
मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं या विषयावर?
आज संध्याकाळी 6 वाजता बोलणं होईल मुख्यमंत्री महोदयांशी.
अर्जुनजी, माझा शेवटचा प्रश्न आहे, उद्धव ठाकरेंनी सांगितलं की जागा लढू नका, तर तुमची भूमिका काय असेल? कारण युती झालेली आहे,
अंतिम निर्णय माननीय उद्धव साहेबांचा माझ्यासाठी.
मग कार्यकर्त्यांना समजवणार कसं?
मी बोलेल उद्धव साहेब, मला वाटतं उद्धव साहेब माझ्यावर अन्याय नाही करणार.
मैत्रीपूर्ण लढत हवी आहे तुम्हाला?
मी तोच प्रस्ताव दिलेला आहे,
मग उद्धव ठाकरे यांनाही तोच प्रस्ताव दिला आहे, मैत्रीपूर्ण लढत, मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे.
100% तोच प्रस्ताव दिलेला आहे. मी करायला तयार आहे.
ओके. अर्जुन खोतकर सांगतात की मैत्रीपूर्ण लढत हाच प्रस्ताव आहे, पण पक्षाने जर आदेश दिला निवडणूक लढवू नका तर तोही विचारात घेतला जाईल. कॅमेरामॅन प्रेमसाहेब विलास आठवले, TV9 Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.